कसं आहे, गणपती येणार त्यामुळे आरास व्यवस्थित झाली पाहिजे आणि तयारी पण जोरदार झाली पाहिजे. मग ते दुर्वा असू देत नाहीतर फराळ.
अगरबत्ती उठा, नारळ घेतलाय, टोपी घेतलाय आणि काय बघ. चालायचं बा. ते घेतल्या जातात. हा, चालायचं, चप्पल घालायचं नाही, मोर्या म्हणायचं. हा, ती मोठी घे. असा आहे.
बाप्पाच्या आगमनाच्या ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं सरसे सरसे स्वागत. कसं आहे, दरवर्षी आम्ही सर्वजण गणपती आणायला मोठ्या उत्साहानं स- बाहेर पडत असतो आणि सर्वत्र महाराष्ट्रभर हीच परिस्थिती असते. त्यामुळं बाहेर गावी असणारा गावकरी गणपतीच्या निमित्तानं गावाकडे येत असतो. येत असताना सर्व कुटुंबियांना भेटणं, बाप्पाच्या निमित्तानं घरी थांबणं आणि बाप्पाची मनोभावी सेवा करणं हीच भावना प्रत्येकाच्या मनात असते. दरवर्षी आम्ही सर्व मित्रपरिवार एकत्र सर्वांचा गणपती आणत असतो. गेली कित्येक वर्ष हा नियम आमचा अलिखित आहे आणि तो आम्ही सर्वजण तंतोतंत पाळतो. हा बघा, जिथून आम्ही गणपती आणतो त्या ठिकाणी आम्ही आता पोहोचलेलो आहे कुंभारवाडीमध्ये.
मोरया. संचिता इथं घे रे. मोरया. थांब, हात धरून. चप्पल घालून. उंची होणार आहे ती. दादा, छत्री आपल्या हा, होय होय.
थांब एक मिनिट थांब जरा. हे ठेव, हे ठेव, हे ठेव.
एक मिनिट बास की.
आणि एक रुपये ठेव, थांब थांब जरा.
तसं काय नाही ना.
आहे ते.
मोरया मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया,
ऋतू लांब ना, ऋतू लांब ना पडा. गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मोरया.